नमस्कार. विठूच्या मंदिरामध्ये पुंडलिक महाराजांचं कीर्तन करून झालेलं असतं, पण इंदू मात्र अजूनपर्यंत तिथे पोचलेली नसते. ते बघून मात्र पुंडलिक महाराज मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर अजूनसुद्धा कीर्तन करण्यासाठी इथे उपस्थित नाहीत. त्यामुळे विठुरायाच्या मनातसुद्धा हे की माझ्याकडेच गादीचा मान स्वीकारावा, तुम्ही सगळ्यांनी मलाच गादीवर बसवावं. हे ऐकताच मोठ्या बाईंच्या मनात खूपच खळबळ माजलेली असते. मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, अहो जावई बापू, कुठे आहे ती पोरगी? शोधा शोधा तिला लवकर. तिला जोपर्यंत शोधत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, सासूबाई कुठे शोधू तिला मी, तुम्हीच सांगा. सासूबाई अहो काही केल्या ती मुलगी सापडत नाही आहे, मला तर कळतच नाही सासूबाई काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, लवकरात लवकर त्या इंद्रायणीला शोधून आणा. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, हे बघा पुंडलिक महाराज, थोडा वेळ धीर धरावा. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज बोलतात, धीर धीर कसा धरणार? धीर तर धरूच शकत नाही आणि खरं सांगायचं तर धीर धरायला वेळच नाही आहे. तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मुळात जर का धीर धरत राहिलो ना तर सगळं काही माझ्या हातून निसटायचं. ते काही नाही, मला स्वतःला गादी देण्यात यावी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, एवढी कसली घाई आहे, समोरच्या व्यक्तीला येऊ देत तरी. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज म्हणतात, ज्या बाईला वेळेचं महत्त्वच नाही ती बाई दिग्रसकरांची गादी काय सांभाळणार? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पुंडलिक महाराज जरा धीर धरा, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर शब्दाची पक्की आहे, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार म्हणून ती आली नाही, पण ती थोड्याच वेळात इथं हजर होईल. तेव्हा लगेच पुंडलिक महाराज म्हणतात, हे बघा, वेळेचं महत्त्व इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर यांना नाही आणि खरं सांगायचं तर मला वेळेचं महत्त्व आहे, जे या वेळेत झालंय तेच योग्य आणि मला तरी असंच वाटतंय की तुम्ही ही गादी मला देण्यात यावी. तेव्हा मात्र त्यांना काय करावं तेच कळत नसतं, ते खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यात अधोक्षज मोठ्याने बोलतात, थांबा थोडा वेळ तर द्या. तेव्हा पुंडलिक महाराज बोलतात, हे बघा, थोडा वेळ करता करता किती वेळ झालाय बघितलात का? अजूनसुद्धा इंद्रायणी आलेली नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज इंदूचंच चुकलं, तिने यायला पाहिजे होतं. मान्य आहे ती कोणत्या तरी कामात असेल, पण शेवटी आता आपल्या हातातून ही वेळ निघून गेलेली आहे, त्यामुळे हा विषय इथल्या इथे थांबलेलाच बरा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी तुम्ही तरी निदान असं बोलू नका, तुम्ही तरी त्या पोरीचा विचार करा, काहीतरी प्रॉब्लेममध्ये असेल.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला सगळं समजतं, पण समोरची लोकं थांबायला पाहिजेत ना, आपण त्यांच्यावरती किती जबरदस्ती करणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ते सुद्धा खरंच आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला अजिबात शांत बसायचं नाही आहे. आता शेवटचं सांगते ते म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच ऐकणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात पुंडलिक महाराजांना दिग्रजकरांची गादी सोपवण्याचं काम करण्यात येत असतं. तेवढ्यात मात्र तिथे गोपाळची धमाकेदार अशी एंट्री झालेली असते आणि गोपाळ चक्क पुंडलिक महाराजांना जोरदार ढकलून देतो. जोरदार धक्का दिल्याने पुंडलिक महाराज चांगलेच तोंडावर आपटलेले असतात. तेवढ्यात व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, गोपाळ हे काय चाललंय तुझं? कुणाशी कसं वागावं एवढी साधी गोष्ट कळत नाही का? गोपाळ तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, दिग्रजकरांची गादी नको त्या माणसाकडे द्यायची गरज नाही, दिग्रजकरांची गादी योग्यच माणसाच्या हातात सोपवण्यात आली पाहिजे. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, दादा अरे मीच यांना हेच समजवत होतो, पण काय करणार, शेवटी नाईलाज. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अधोक्षज शेवटी नाईलाज हा पर्याय असू शकत नाही. अधोक्षज कुठेतरी बोलायला शिक, आपली बाजू मांडायला शिक, तरच या दुनियेत कुठेतरी टिकाव लागू शकतो. तेव्हा मात्र गोपाळ खूप चिडलेला असतो. त्यावेळेला पुंडलिक महाराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, गोपाळ महाराज तुमची हिंमत कशी झाली मला धक्का द्यायची? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, ज्याची गादीवर बसायची पात्रताच नाही त्याला गादीवर बसवताना मी नाही बघू शकत आणि म्हणूनच कदाचित मी तुला धक्का दिला, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे गादीवर बसायची. तेव्हा मात्र पुंडलिक महाराजांना खूप राग येतो आणि पुंडलिक महाराज बोलतात, एक मिनिट, तू माझा अपमान करतोयस, तुझी हिंमतच कशी झाली माझा अपमान करायची? मुळात तू माझ्याशी असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, लायकीत राहायचं, आता मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता शेवटचंच सांगते ते म्हणजे लवकरात लवकर स्वतःचं तेच खरं करायचं.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो, मला कळतंय दिग्रजकरांची गादी खरं तर या माणसाच्या हातात सोपवली नाही पाहिजे, पण काय करणार, शेवटी पर्याय नाही. आता हे सर्व संपलं. गोपाळ, अरे तू कशाला धिंगाणा घालतोयस? खरं तर इंदू इथे असती तर प्रश्नच मिटला असता. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, इंदू जर का इथे असती तर प्रश्न मिटला असता, तर कशाला कशाला उगाच विषय ताणताय? कारण इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर इथे आलेली आहे आणि तेवढ्या धमाकेदार अशी एंट्री इंद्रायणीची होते आणि दणक्यात असं कीर्तन इंदू करते. कीर्तन झाल्यानंतर मोठ्या बाई म्हणतात, वाह, शेवटी माझ्या सुनेनंच एक नंबर दणक्यात कीर्तन केलं. तेव्हा मात्र पुंडलिक महाराज बोलतात, ते काही असलं तरीसुद्धा मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही आणि मला ही गोष्ट कधीच पटणार नाही. यांनी वेळेच्या नंतर येऊन कीर्तन केलंय आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, ते काही नाही, कीर्तन झालं ना, आधी तिला विचारा ती कुठे अडकली होती. तेव्हा इंदू घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगते. तेव्हा मात्र त्यांना धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरंच मानलं पाहिजे तुला, एवढं इकडे महत्त्वाचं असताना सुद्धा तुला त्या बाईचा जीव महत्त्वाचा वाटला, यातच सर्व आलं. याच्याशिवाय कोण आहे? खरं तर गादीचा मान इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरलाच द्यायला पाहिजे, कारण तिचीच योग्यता आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का पुंडलिकला बसलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू तुलाच गादीचा मान मिळणार, तूच गादीची मानकरी असणार. तेव्हा मात्र इंदू गोपाळजवळ जाते आणि गोपाळला म्हणते, गोपाळ खरंच thank you, आज तुझ्यामुळे हे सर्व शक्य झालं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंद्रायणी दिग्रसकरांच्या गादीवर बसेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.